हाय एव्हरीवन, मी विश्वानी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते अजून एका छानशा व्हिडिओमध्ये. तर बघा, आजच्या व्हिडिओची सुरुवात झालेली आहे राहिलेल्या कामापासून, म्हणजे सगळं आवरून घेतलेलं आहे आणि कपडे वगैरे घड्या करण्याच्या राहिलेल्या होत्या माझ्या. 2 दिवसाचे कपडे होते चेअरवर ठेवलेले. सो आणि कसं पावसाचं वातावरण होतं, त्यामुळे मग मी आणून तसंच ठेवायचे चेअरवर, घड्या घालत नसायचे, कारण जरा फॅनच्या हव्यानं थोडंसं जरा चांगले अजून वाळतात त्यामुळे. तर 2 दिवसापासून बाकी राहिलेले होते. सो म्हटलं चला आता आज थोडीशी क्लिनिंग करावी. तर त्यासाठी अगोदर कपड्यांच्या घड्या घालून घ्याव्या म्हटलं, म्हणजे बाकीचं सुधरते काम. सो बघा, भरपूर कपडे होते, तर अशा माझ्या घड्या करणं चालू आहे. नंतर बाकीचं टेबल, फ्रीज, पुन्हा मशीन वगैरे सगळं पुसून घ्यायचं आहे मला. फरशीसुद्धा पुसायची होती, पण आता फरशीचं काय होतंय बघू, कारण थोडं काम केलं का थकल्यासारखं होतं. सो थोडं थोडं रोज केलेलं बरं. फायनली सगळ्या कपड्यांच्या घड्या झालेल्या आहेत आणि आता ठेवून येते पूर्ण ज्याच्या त्याच्या सेक्शनमध्ये बघा. आणि नंतर कपडे झाल्याच्या नंतर टेबलवरचा पूर्ण पसारा अगोदर आवरून घेते, म्हणजे बाजूला ठेवते, म्हणजे मला पुसता येईल. तर हाच टेबल घेतलेला होता वेदांतला स्टडी करण्यासाठी, पण स्टडी करण्यासाठी कमी यूज होतो आणि आम्हाला सामान ठेवण्यासाठी भरपूर यूज होतो, असं चालू आहे. तर पूर्ण सामान फायनली उचलून घेतलेलं आहे. तर अगोदर फ्रीज क्लीन करून घेते मी. तर बघा, सगळ्यात अगोदर फ्रीज काही जास्त क्लीन करायचं नाही, कारण मी मागेच एकदा डीप क्लीन केलेली होती आणि माझं फ्रीज काही सारखं सारखं घाण होत नाही. मी खूप केअरफुली हँडल करते आतमध्ये ठेवताना वगैरे. सो माझं फ्रीज आतमधून काहीच खराब झालेलं नसतं आणि फक्त वरून वरूनच जरा धूळ वगैरे बसते झाडून वगैरे काढलेली, त्यामुळे मग वरून फक्त क्लीन करावं लागतं सारखं धुळीसाठी. तर टॉपवर जास्त धूळ बसते. नंतर फ्रीज झाल्यावर नंतर टेबल क्लीन करून घेते. फायनली जेवणसुद्धा कधी कधी मी टेबलवर करते. वेदांत आणि वेदांतचे पप्पा करत नाहीत, मीच करत असते जेव्हा एकटी असेल तेव्हा, कारण मग त्यामुळे कसं काही सांडतं वगैरे, त्यामुळे मग. आणि धूळसुद्धा खूप झालेली आहे. आणि वेदांतचं बघा मध्ये मध्ये चालू आहे, वेदांतचा अभ्यास करणं चालू होता. त्याला नवीन बुक भेटलेले आहे, तर त्याचं खूपच एक्साइटमेंट चालू आहे त्या बुकबरोबर अभ्यास करण्याचा. तर सांग म्हणतो मला हे कसं काय ते कसं, त्याच्यामध्ये शब्द वगैरे भरपूर आहेत. नॉलेजेबल बुक आहे लहान मुलांसाठी. सो छान आहे बघा. आणि खालच्या पार्टला सुद्धा मी पुसून घेत आहे व्यवस्थित.
कारण का कितीही पुसलं ना तरी आहे तसं होतं लगेच एक दिवसामध्ये, 2 दिवसामध्ये. तर आणि सारखं सारखं क्लीन करणं काही होत नाही. आठवड्यातून एकदा दोनदा, सॉरी आठवड्यातून एकदाच म्हणता येईल, दोनदा नाही होत. तर असं चालू आहे माझं बघा. तर नंतर बघा टेबलवरचं झाल्याच्या नंतर पुन्हा मशीनवर अजून पसारा होताच. अगोदर मशीनवरचा पूर्ण पसारा उचलला आणि क्लीन केलेल्या टेबलवर नेऊन मांडला आणि नंतर मग मशीन क्लीन करायला घेतलेली आहे. मशीनचं पण सेम तीच कंडिशन आहे. मशीन रोज रोज यूजमध्ये नाही माझी, केव्हा तरीच महिन्या 15, सॉरी महिन्या 15 दिवसाला म्हणता येणार नाही, 5-6 महिन्यातून एकदा वापर होत असेल माझ्या मशीनचा. आणि धूळ खूप बसते त्यावर बघा, सारखंही क्लीन केलं तरी आहे तेच आहे. करणार आहेस?
बर्थडेला
हां,
डॉल केक आणणार आहे.
डॉल केक? ओ का बरं?
क्योंकि तू गर्ल आहेस.
इसलिए? ओ my God. तर बघा वेदांत माझ्या बर्थडेला डॉल केक आणणार आहे, कारण मी मुलगी आहे त्यामुळे. आणि मुलाला कोणता असतंय?
मुलाला डोरेमॉनचा.
ओ my God, तुझे तो सब पता है. तर बघा वेदांतला माझ्या बर्थडेची खूप एक्साइटमेंट आहे, हो ना वेदांत? तर तो म्हणतोय तुझ्या बर्थडेला केक आणायचा, कोणता? हा डॉल केक आणायचा, पण तो केक तू कट करणार नाही, मीच करणार आहे. कोण करणार आहे?
आपण दोघं मिळून.
दोघं करायचं का? ठीक आहे बरं. हां, आम्ही दोघे मिळून कट करणार आहे.
तू मला केक खाऊ घाल आणि मी तुला केक खाऊ.
हां. आणि पप्पाला?
पप्पाला बी. पण इथं कुणीच नाही ना.
हां, आपण छोटंसं सेलिब्रेशन करायचं, मोठं नाही. तर माझ्या बर्थडेला अजून खूप दिवस बाकी आहेत, पण आतापासूनच काय म्हणतात त्याला, डिस्कस.
मम्मी मम्मी तेव्हा आपली अॅनिव्हर्सरी होती.
हां, तर आतापासूनच डिस्कशन चालू आहे. अजून 15 दिवस बाकी आहेत, लांब आहे अजून. तर ह्याचं चालू आहे आतापासूनच, हे करायचं ते करायचं. तर गिफ्ट काय देणार मग मला?
गिफ्ट मेकअपचं सामान.
ओ <laughs> खरंच द्या. I want gift from you, okay? तर मला मेकअपचं सामान देणार आहे वेदांत गिफ्ट. बघू आता देतोय का खरंच. पैसे
त्याला किती लागते?
खूप सारे लागते, 2000 3000 आहेत का तुझ्याकडे? मग कसं देणार?
मग 10 रुपयाची गाडी घेऊन
ओ मी काय छोटं बेबी का?
मग तुला
तर अशा वेदांच्या गप्पा.
आणि तुला एक मोठी चॉकलेट घेऊन देतो मग.
बरं, बरं, तर बघा आता अशा वेदांच्या गप्पा चालू आहेत.
ते तुझं गिफ्ट. मी तर लय मी तर लय एक्साइटेड आहे तुझ्या बर्थडे साठी.
हो का? अजून 15 दिवस बाकी आहेत बाळा.
मग तुला सोन्याची चेन घेतो.
<laughs> बरं, तर चला चालू आहे असं ह्याचं डिस्कशन. आता 4:30 वाजता आहेत, बघावं लागेल मला संध्याकाळचे काम आवरायला.
बजी बजी.
आज बनवायचं आहे मंचुरियन.
वेदांचं फेवरेट. बघा, मंचुरियन करायचे मला, त्यासाठी मग इकडे एक पाणी मस्त बॉईल केलेलं आहे खळखळा आणि त्यामध्ये मीठ टाकले आणि नंतर हे फ्लावरचे तुकडे टाकलेले आहेत. आणि फ्लावरचे तुकडे पण असे मोठे मोठेच केलेले आहेत जरा, कारण मंचुरियनसाठी मोठेच पाहिजे असतात त्यासाठी. आणि आता थोड्या वेळ ठेवते आणि नंतर उपसून घेते आणि अजून पुन्हा परत चांगल्या पाण्याने धुवून घेते. कसं ह्याच्यामध्ये जर काही आळ्या वगैरे किडे असतील तर पटकन निघून जातात, त्यामुळे मग ही प्रोसेस बरी वाटती. त्यासाठी मग मी असं केलेलं आहे, कारण जेव्हा निवडत होते मी फ्लावर तेव्हा मला असं कुठे बुटे आळ्या वगैरे दिसत होत्या, मग त्यामुळे मग मी असं केलेलं आहे. आणि आता फायनली लागलेले आहे मंचुरियन करायला. बघा, मस्त मैदा आणि कॉर्नफ्लावरचं बॅटर तयार करून घेतलं, त्यामध्ये फक्त मीठ ॲड केलं आणि नंतर फ्लावरचे क्लीन केलेले तुकडे त्यामध्ये टाकून मस्त डिप करून त्यामध्ये असं छान कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. असा आवाज आला पाहिजे छान आणि क्रंची होतात, कारण आपण त्यामध्ये कॉर्नफ्लॉवर ॲड करतो त्यामुळे खूप क्रंची होतात आणि असे सुद्धा खायला खूप टेस्टी लागतात. तर आता मी बनवत आहे, पण आता वेदांतला बघा असेच खायचे असतात, तो मध्ये मध्ये करत राहतो, कारण त्याला मंचुरियनपेक्षा असेच आवडतात खायला, कारण अशी एक वेगळी चव लागते, क्रंचीनेस खूप येतो आणि टेस्टसुद्धा भन्नाट लागते. तर बघा, सेकंड बॅच करून घेत आहे मी. तर बघा, आता ही शेवटची बॅच आहे एवढे आणि हे एवढे झालेले आहेत तळलेले, मस्त एकदम क्रिस्पी झालेले आहेत आणि चवीला तर एक नंबर झालेत.
मम्मी, मी वागू.
तर फायनली फ्राय तर करून झाले. नंतर हे आले, चहा वगैरे घेतला अगोदर आम्ही दोघांनी आणि मग नंतर करायला घेतलेले आहेत मंचुरियन. तर सगळ्यात अगोदर शिमला मिरची कट करून घेतलेली आहे, असे लांब लांब कट केलेली आहे, दिसायलाही छान लागते, म्हणजे जसं बाहेर असतं, बाहेर पण अशीच टाकतात ना त्यामुळे. आणि नंतर कॅप्सिकम झाल्याच्या नंतर ऑनियन कट करत आहे मी आणि कांदा चिरता चिरता रडू येते मला, कारण कांदा खूप रडवतो. फायनली दोन्ही कट करून घेतलेला आहे. आपला पत्ता गोबी असतो ते सुद्धा छान लागतो यामध्ये, पण माझ्याकडे नव्हता, किंवा कांद्याची पात ते पण छान लागते. चायनीज डिशमध्ये कांद्याची पात पण सर्रास यूज केली जाते आणि टेस्ट भन्नाट लागते त्याने. पण माझ्याकडं पत्ता कोबी आणि कांद्याची पात हे दोन्ही पण नव्हतं, पण मी जेवढं होतं तेवढं टाकलेलं आहे. आणि नंतर फायनली बघा, त्याच कढईमध्ये, ज्या कढईमध्ये तळलं होतं त्याच कढईमध्ये, तीच कढई मी यूज केलेली. थोडंसं तेल घेतलं आणि त्यामध्ये मग कॅप्सिकम आणि कांदा थोडंसं मीठ टाकून परतायला ठेवायचं, म्हणजे पटकन मऊ होतं. आणि बघा असं, तर आता ह्याला थोडासा वेळ लागेल, कारण आता कॅप्सिकम आणि कांदा दोन्ही एकसोबतच टाकलेला आहे मी, कारण अगोदर कांदा टाकला तर कांदा जास्त लाल होईल आणि कॅप्सिकम तशीच राहील, त्यामुळे मग मी दोन्ही सोबतच टाकलेलं आहे, म्हणजे सेमच फ्राय होईल सारख्याच क्वांटिटीमध्ये. आणि नंतर इकडे मी स्लरी करून घेतलेली आहे कॉर्नफ्लॉवरची. आता ते ॲड करायची अगोदर त्यामध्ये सॉस वगैरे टाकून घ्यावे लागतील आपल्याला आणि नंतर सगळ्यात शेवटी कॉर्नफ्लॉवरची स्लरी ॲड करायची थिकनेससाठी. आता दोन्ही पण छान भाजलेलं आहे आणि आता टाकायचे आहे सॉस. तर सगळ्यात अगोदर टाकून घेते सोया सॉस आपला, सॉरी, रेड चिली सॉस आहे तो. तर भरपूर टाकते जरा जास्त क्वांटिटीमध्ये. हा काय एवढा तिखट लागत नाही, तरी पण भरपूर टाकलेला आहे मी. आणि नंतर हे हलवत आहेत, कारण मी सॉस टाकते आणि हे हलवून घेत आहेत. नंतर टाकत आहे रेड आणि आता टाकायचं आहे आपल्याला tomato ketchup. Soya sauce अगोदरच टाकलेला आहे मी, बहुतेक डिलीट झाला माझ्याकडून, शूट करता आलं नाही तो सॉस टाकल्याच्या नंतर. आणि आता बघा, त्यांच्याकडनं मी घेतलेला आहे आणि आता छान हलवून घेते मस्त. आणि मीठ पण आपल्याला बेतामध्येच टाकावं लागते, कारण सॉसमध्ये पण मीठ ऑलरेडी असतं टाकलेलं त्यामुळे. आणि सगळ्यात शेवटी टाकून घेत आहे कॉर्नफ्लॉवरची स्लरी, आपण मगाशीच बनवून ठेवलेली होती. तर ती आपल्याला किती थिक किंवा किती पातळ पाहिजे, किती आपल्याला असं हे पाहिजे त्याच्यानुसार टाकायची. तर बघा, स्लरी टाकल्याच्या नंतर कलर थोडासा व्हाईट झालेला आहे. अगोदर जरा डार्क ब्लॅकिश दिसत होता, आता जरा चेंज झाला आहे. मला हे म्हणत होते डार्क सोया सॉस जास्त झालेला आहे, कारण पूर्ण काळपटच दिसते सगळं त्यामुळे. पण मला माहिती होतं असंच होतं स्लरी टाकल्यावर, त्यामुळे मग मी जास्तच टाकला होता जरा. आता बघा, फायनली मस्त झालेला आहे. आता सगळ्यात शेवटी त्यामध्ये टाकायचे आहेत मंचुरियनचे बॉल आपण बनवलेले. तर बघा, आणि स्लरी राहिली होती थोडीशी, मग म्हटलं काय करायचं ठेवून, तर ते पण मी टाकून घेतलेली आहे. वेस्टच झाली असती ती आणि नेमकं थोडीशीच राहिलेली होती बघा. आणि नंतर थोडंसं मीठ टाकते मी. मगाशी पण मी शिमला मिरची आणि कांदा भाजताना थोडा मीठ टाकलेलं होतं, पण आतासुद्धा मी थोडंसं टाकून घेते, कमी नको पडायला आणि जास्तही नको व्हायला त्यासाठी. आणि छान मिक्स करून घेते. आणि आता टाकायचे आहेत सगळ्यात शेवटी मंचुरियनचे बॉल. आणि बॉल टाकून भरपूर छान असं मिक्स करायचं सगळ्या मंचुरियनला कोट होईपर्यंत, तो पूर्ण ग्रेव्ही रस्सा जो आहे तो. तर बघा, हलवायला जरा मला जड जाते, कारण कढई थोडीशी बारीकच झालेली आहे आणि एकाला एक चिटकून बसलेले होते काही काही मंचुरियन, कारण आता थोडंसं मैदा आणि कॉर्नफ्लॉवर टाकलेलं असतं आपण त्यामध्ये, त्यामुळे कसं थोडंसं चिटकून बसतात, पण ते सेपरेट सेपरेट करून घ्यायचे. आणि नंतर बघा, सगळं छान हलवत हलवत मिक्स करून घ्यायचं आहे सगळ्या मंचुरियनला. छान मसाला, मसाला नाही, सॉस वगैरे कोटिंग छान आलं पाहिजे त्याचं, तर छान चव येते. आणि आता बघा, हे कसं आतमधून सॉफ्ट लागतं आणि वरून क्रंची क्रंची लागतं, तर खायला छान लागतं. आणि कॅबेज म्हणजे आपला पत्ताकोबी असतो, त्याचंसुद्धा मंचुरियन छान लागतं, त्याचं पण मस्त होतं.
अगोदर मी त्याचंच करायचे, मला माहितीच नव्हतं याचं पण होतं म्हणून. मग नंतर मी एक recipe बघितली, सो मग मला तेव्हापासून माहिती झालं हे याचं पण होतं. तेव्हापासून मग मला हेच करायला आवडलं. कारण पत्ताकोबीचं करायचं म्हटलं का त्याचा खूप कुटाणा असतो. कुटाणा म्हणजे त्याला बारीक कट करणं, नंतर मीठ टाकून पिळून घेणं, त्याच्यातलं पूर्ण पाणी ड्रेन आउट करून घेणं, हे सगळा खूप वेळ जातो. पण ह्याचं फ्लावरचं तसं नाही आहे, डायरेक्टली धुणं आणि छोटे छोटे फ्लावरचे तुकडे करून घेणं हे सोपं वाटतं मला त्यापेक्षा. बघा, तर बघा फायनली मंचुरियन रेडी झालेलं आहे आणि आता ताव मारायचा याच्यावर. आणि नंतर बघा गरम गरम मस्त घेतलेला आहे, त्यावरती सॉस टाकायचा आणि खायचं मस्त. सॉस टाकला आणि नाही टाकला, टाकला किंवा नाही टाकला तरी चालतो, कारण असंही ऑलरेडी आपण टाकलेलाच आहे मगाशी सॉस, त्यामुळे एवढी काही गरज नाही सॉसची. पण मला आवडतो परत अजून घ्यायला, वरतून छान लागतं आंबट गोड. तर बघा फायनली मस्त आम्ही तिघेजण बसलेलो आहोत enjoy करायला मंचुरियन बरोबर. सो चला आता आमचं तर चालू आहे आता खायला मंचुरियन, तुम्ही सुद्धा या खायला नक्की. आणि चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye and take care, thanks for watching.